अजितदादा पवार मृत्यूनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. गेल्या सत्तावीस वर्षांपासून अजित पवार यांचे ड्रायव्हर असलेले शामराव मनवे यांनी त्या दिवसाच्या आणि त्याआधीच्या घटना सांगितल्या. सत्तावीस तारखेला कॅबिनेट बैठक होती, ड्रायव्हर शामराव मनवे यांनी स्पष्ट केले. रात्री त्यांना बैठकीसाठी उशीर झाला होता. आम्ही आमचे नियोजन आधीच केले होते. बारामतीला रस्त्याने जाणार होतो. मात्र उशीर झाल्यामुळे आम्ही गाडीने बारामतीला न जाण्याचा निर्णय घेतला. संभाषणादरम्यान असे ठरले की अजित पवार दादा आता त्यांच्या चार्टर्ड विमानाने बारामतीला जातील. त्यांना बारामतीला लवकर पोहोचायचे होते म्हणून ते सकाळी आठ वाजता विमानात चढले आणि त्यावेळी निघून गेले. त्यांचा अपघात झाला. ड्रायव्हर म्हणाला, आजपर्यंत आम्हाला विश्वास बतस बसत नाही की दादा गेले आहेत. आम्हाला असे वाटते की ते अजूनही आमच्यासोबत आहे. ड्रायव्हर पुढे म्हणाला, ते पहिल्यांदा मंत्री झाले त्या दिवसापासून मी त्यांच्यासोबत आहे. ड्रायव्हर शामराव मनवे म्हणाले की लोकांना वाटायचे की दादा एक कडक माणूस आहे. तथापि ते पूर्णपणे वेगळे होते. त्यांनी सर्वांना मदत केली. मी सत्तावीस वर्षांपासून त्यांच्यासोबत आहे आणि आजपर्यंत मला कोणत्याही अडचणी आल्या नाहीत. शामरावांनी राजकारणावर भाष्य करण्यास नकार दिला. तथापि त्यांनी स्पष्ट सांगितले की दादाची जागा जागी सुनेत्राताईंनी उपमुख्य उपमुख्यमंत्री म्हणून काम करावे ही फक्त माझी इच्छा नाही तर सर्वांची इच्छा आहे.